रक्षाबंधनला काय मिठाई बनवायची सुचत नसेल तर ही रव्यापासून बनवलेली मिठाई एकदा नक्की बनवून पहा. ही मिठाई बनवण्यासाठी जाड तळाच्या कढईमध्ये दोन चमचे तूप घेतलं. तूप गरम झाल्यावर त्यामध्ये अर्धा कप बारीक रवा घातला. आपण रव्याचे लाडू बनवण्यासाठी जसा बारीक रवा घेतो तसाच एकदम बारीक रवा इथे घ्यायचा आहे. हा रवा तीन ते चार मिनिटांसाठी मंद गॅसवर भाजून घ्यायचा आहे. याचा रंग बदलेपर्यंत भाजायचा नाही, फक्त याचा कच्चेपणा जाईल एवढाच भाजायचा आहे. रवा भाजल्याचा थोडा वास यायला लागला की यामध्ये आपण दूध घालणार आहोत. मी अर्धा कप रवा घेतला होता, त्यासाठी रव्याच्या दुप्पट म्हणजे एक कप दूध घालायचं आहे. हे दूध एकदम घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं, तर रव्यामध्ये गुठळ्या होतील, कारण आपण इथे बारीक रवा घेतला आहे आणि बारीक रव्याच्या जास्त गुठळ्या होतात, त्यामुळे दूध थोडं थोडं घालायचं आणि रव्यामध्ये मिसळून घ्यायचं. दूध घालताना गॅस वाढवायचा नाही, तो मंदच ठेवायचा. आणि हे दूध उकळून थंड केलेलं आहे. आता रवा दुधामध्ये छान मिसळून घ्यायचा आणि त्याचा गोळा होईपर्यंत ते हलवून घ्यायचं. एक ते दीड मिनिटांमध्ये हे रव्याचं मिश्रण तयार होतं. आता ह्या मिश्रणाचा गोळा तयार होतोय, याचा अर्थ आपलं मिश्रण तयार आहे. आता ते काढून घेऊ. एका ताटाला तूप लावून घ्यायचं आणि त्यामध्ये हे रव्याचं मिश्रण काढायचं. आता हे मिश्रण थोडं थंड होण्यासाठी पाच मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे आणि हवेनं कोरडं होऊ नये म्हणून यावर दुसरं एक ताट झाकून ठेवायचं. आता रव्याचं मिश्रण थंड होईपर्यंत पाक बनवून घेऊ. पाक बनवण्यासाठी कढईमध्ये एक कप साखर आणि एक कप पाणी घेतलं आहे. आपण अर्धा कप रवा घेतला होता, त्यासाठी एक कप साखर लागणार आहे. हा पाक आपल्याला तार येईपर्यंत शिजवायचा नाही. साखर विरघळेपर्यंत गॅस मोठा ठेवायचा आणि साखर विरघळली की दोन ते तीन मिनटं गॅस मंद करून शिजवून घ्यायचा आणि थोडासा पाक चमच्यामध्ये घेऊन बोटाने चेक करून पाहायचं. जर बोटांना पाक चिकट लागला तर समजायचं आपला पाक तयार आहे. आता गॅस बंद करून पाकावर झाकण ठेवून द्यायचं, कारण तो आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचा नाही आहे. जेव्हा आपण मिठाई त्यामध्ये टाकणार आहोत तेव्हा पाक थोडा कोमट असला पाहिजे. आता एवढ्या वेळेपर्यंत आपलं रव्याचं मिश्रणही बऱ्यापैकी थंड झालं आहे. हे मिश्रण पूर्ण थंड होईपर्यंत वाट पाहायची नाही. मिश्रण कोमट असतानाच त्यामध्ये दोन चमचे मैदा घालायचा आणि रवा आणि मैदा मळून चांगला एकजीव करून घ्यायचा. हे रव्याचं मिश्रण कमीत कमी तीन ते चार मिनटं छान मळून घ्यायचं. हे मळताना अजिबात पाण्याचा हात लावायचा नाही.
हा रवा जेवढा छान एकजीव होईल तेवढी आपली मिठाई छान बनेल. मिश्रण छान मळून झालं की त्याचा एक छोटासा भाग घेऊन त्याचा गोळा करून पाहायचा. हा गोळा अगदी छान बनला, त्याला चिरा पडल्या नाहीत तर समजायचं आपलं मिश्रण अगदी परफेक्ट झालं आहे. पण समजा जर गोळ्याला चिरा पडत असतील, गोळा नीट गोल बनत नसेल तर त्या रव्याच्या मिश्रणामध्ये अजून एक चमचा मैदा घाला आणि पुन्हा मिश्रण चांगलं मळून एकजीव करून घ्या. आता या मिश्रणाचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे, पण हे गोळे एकदम गोल बनवायचे नाहीत. गोळा पूर्ण बनवून झाला की थोडासा हाताने दाबून त्याला चपटा करून घ्यायचा आणि प्रत्येक गोळा बनवताना हे रव्याचं मिश्रण दोन्ही हाताने एखाद्या मिनिटासाठी चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि मग त्याचा मग त्याला गोळ्याचा आकार द्यायचा, म्हणजे गोळ्याला चिरा पडणार नाही. आता हे बनवून झालं आहे, आता तळून घेऊ. तळण्यासाठी गॅसवर मी कढईत तेल गरम करत ठेवलं आहे. हे तेल चांगलं कडकडीत तापलं पाहिजे, म्हणजे आपण थोडंसं पीठ तेलामध्ये टाकलं तर ते लगेच वरती आलं पाहिजे, पण करपलं नाही पाहिजे. गॅस मध्यम करायचा आणि त्यामध्ये रव्याचे मिश्रणाचे जे गोळे आपण बनवले ते एक एक करून सोडायचे. पहिला एखादा मिनिट ते हलवायचे नाहीत, नंतर ते झाऱ्याने हलवून दोन्ही बाजूने लालसर रंगावर भाजून घ्यायचे. आता जर तुम्ही ही मिठाई जास्त प्रमाणात करणार असाल तर एका वेळी सगळे गोळे बनवून घेऊ नका, कारण जसा वेळ जाईल तसे त्या त्यामध्ये रवा असल्यामुळे त्या गोळ्यांना चिरा पडतील. म्हणून सुरुवातीला अर्धेच गोळे बनवून तळून पाकामध्ये टाकून द्या आणि मग बाकीचे बनवा. हे तळताना तेल चांगलं गरमच असायला हवं. तेल जर कोमट असेल, ता चांगलं तापलेलं नसेल तर हे गोळे तेलात सोडल्यानंतर ते विरघळतील. आता हे गोळे आपल्याला गरम गरम पाकात टाकायचे नाही आहेत, हे थोडे थंड होऊ द्यायचे. जर तुम्ही हे गरम असतानाच पाकात टाकले तर ते विरघळतील आणि त्याचं वरचं रव्याचं कोटिंग निघेल. मी इथे फक्त अर्धा कप रव्याची मिठाई बनवली आहे, त्यामुळे मी एकाच वेळी सगळे बनवून तळून घेतले आहे. आता शेवटची बॅच तळून होईपर्यंत पहिली बॅच बऱ्यापैकी थंड झालेली असते. थोड्या वेळेपर्यंत पाक थंड झालेला आहे, पण पाक पूर्ण थंड करून घ्यायचा नाही, तो थोडासा कोमट असला पाहिजे. आता ही मिठाई पाकामध्ये घालायची आणि ती व्यवस्थित मिसळून घ्यायची. आता ही पाकामध्ये घालताना एक लक्षात ठेवायचं की ह्यापैकी दोन्हींचंही तापमान गरम असता कामा नये, ते थंड ते कोमट या दरम्यान असायला हवं. आता ही मिठाई पाकामध्ये मिसळून घ्यायची आणि झाकण ठेवून कमीत कमी तीन तास पाकामध्ये मुरू द्यायची. आता जवळजवळ मी साडेतीन ते चार तासानंतर ही मिठाई उघडून पाहिली आहे, तर त्यामधला पाक पूर्णपणे शोषून घेतला आहे. जर तुम्ही ही मिठाई एक ते दीड तासच फक्त पाकामध्ये ठेवली तर ती खाताना गोड तर लागेल, पण तिला रव्याची चव येईल. त्यामुळे कमीत कमी तीन तास ही मिठाई पाकामध्ये राहणं गरजेचं आहे. किंवा संध्याकाळी मिठाई बनवून ठेवा आणि रात्रभर पाकामध्ये राहू द्या. सकाळी याची चव खूप अप्रतिम लागेल आणि कोणाला सांगितल्याशिवाय कळणारच नाही की ही मिठाई रव्यापासून बनवली आहे. ही मिठाई जरी गुलाबजामुनसारखी दिसत असली तरी ह्याची चव पूर्णपणे वेगळी आहे. तुम्ही ह्या मिठाईला रव्याचे गुलाबजामुन म्हणू शकता किंवा रसभरी पण म्हणू शकता. तर ही रसभरी मी मधून कट करून घेतली तर बघा त्याचा पाक पूर्णपणे आत शिरला आहे आणि आतून छान पोकळ झाली आहे. तर अर्धा कप रव्यामध्ये मध्यम आकाराच्या बत्तीस रसभरी तयार झाल्या आहेत आणि ह्या एवढ्या रसभरी बनवण्यासाठी मला अर्धा तास लागला. तर आता येणाऱ्या सणांना ही रसभरी एकदा नक्की बनवून पहा आणि तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन पदार्थांबरोबर. धन्यवाद.